नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे गाडीचं औक्षण वगैरे झालेलं असतं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, चला मग आता या सत्याच्या गाडीत कोण कोण फिरायला येणार? आता लगेच आजी आणि सुधाकर भाऊ हसू लागतात. त्याच वेळेस निरूपा आणि देविकाला खूपच राग येतो. रागानेच आता सत्याकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही सत्यजीत, मी नंतर कधीतरी येईल, मला ना आज जायचं आहे जरा बाहेर, तुम्ही जा, तुम्ही दोघे फिरून या. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, मग आजे तू येणार ना माझ्याबरोबर, चल की आजे. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, नाही रे सत्या, तुम्हा दोघांमध्ये माझ्या मेलीचं काय काम, नाही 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 मला पण नाही यायचं. त्यावर मीरा म्हणू लागते, आजी असं काय करताय तुम्ही, अहो चला की आपण मस्त फिरून येऊया ना. त्यावर आजी म्हणू लागते, नाही मीरा मी नंतर कधीतरी येईल, आता तुम्ही दोघे जा. त्यावर सत्या म्हणू लागतो, बरं ठीक आहे आजी, नाही यायचं आहे ना तुम्हाला तर नका येऊ, पण मला माझ्या बायकोला एक चक्कर राऊंड मारून आणायचं आहे बरं का. त्यावर लगेच निरूपाला राग येतो. त्याच वेळेस रागातच निरूपा म्हणू लागते, इकडे आम्ही पण उभे आहोत याचं लक्ष ठेवावं जरा, आम्हाला कोणी विचारलं आहे तुम्हाला यायचं की नाही, बळच आम्ही मध्ये मध्ये करायचं, चल गं देविका आपण जाऊया घरी. असे म्हणून आता लगेच रागातच निरूपा आणि देविका तिकडनं निघून जातात. त्याच वेळेस मीरा सत्याला म्हणू लागते, अहो काय करायले तुम्ही, बायकोला फिरून आणायचं असं कशाला म्हणायचं, त्यांना राग आला ना. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं जाऊ दे येऊ दे की राग, गाडी माझी बायको माझी, मला मारायचं आहे ना माझ्या बायकोला राहून, मग त्यांचं काय मध्ये मध्ये. आता मात्र लगेच आजी आणि सुधाकर भाऊ हसू लागतात. त्याच वेळेस आजी मीराला म्हणू लागते, मीरा अगं जा, सत्या आणि तुम्ही दोघे फिरून या, दे ते औक्षणाचं ताट मी घेऊन जाते घरी. असे म्हणून आजी लगेच ते ताट घेऊन निघालेली असते. त्याच वेळेस सत्या आता धूमकेतूसमोर आपला हात पुढे करतो आणि मग लागतो, मग धूमकेतू राणी यायचं ना फिरायला. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते हो, असे म्हणून सत्याच्या हातात हात देते. सत्या लगेच धूमकेतूला गाडीजवळ घेऊन जातो, दरवाजा उघडतो. आता धूमकेतू गाडीत बसते. मीरालाही खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेस सत्याही गाडीत बसतो. तेव्हा लगेच सत्या मीराला विचारू लागतो, मग मॅडम कुठे जायचं आहे तुम्हाला? त्यावर मीरा म्हणू लागते, मला का, मला माझा नवरा जिथे नेईल का तिथे जायचं आहे, तुम्ही माझ्या नवऱ्याला विचारा. त्यावर सत्या म्हणू लागतो, बरं ठीक आहे, मग मला कुठे जायचं हे मला चांगलंच माहिती. असे म्हणून सत्या लगेच आता गाडी सुरू करणार. तेच लगेच मीरा म्हणू लागते, थांबा थांबा. मीरा पटकन आता गाण्यांचं बटन दाबते. आता सुंदर असं छान असं गाणं सुरू झालेलं असतं. सत्या आता प्रेमानेच धूमकेतूकडे बघू लागतो आणि धूमकेतूचा हात असा हातात घेत दोघेही आता एकत्र गेर टाकतात.
आता मात्र सत्याने गाडी चालू केलेली असते. मीरा एकटक प्रेमाने सत्याकडे बघत असते. दोघेही आता फिरायला निघालेले असतात. मस्त गाणं वगैरे चालू असतं. एकमेकांकडे दोघेही प्रेमाने बघत असतात. तर इकडे घरी देविका आणि निरूपाला तर मोठा धक्काच बसलेला असतो. आता हॉलमध्ये येताच देविका म्हणू लागते, आई अहो हे सगळं काय होऊन बसलं? मला वाटलं होतं मी बरोबर वेळेत पिशवी बदलली आणि त्या मीराच्या प्लॅनचा पचका होईल असं वाटलं होतं. जेव्हा त्या सोनाराच्या दुकानात या मीराला दगडं दिसतील ना तेव्हा तिचा चेहरा बघण्यासारखा होईल. पण इकडे तर आपल्यालाच धक्का बसलाय, आपल्यालाच चेन गौऱ्या बघायला भेटल्यात. त्या मीराचं तर सगळं चांगलं झालंय, हे कसं शक्य झालंय आई? मला ना तेच कळत नाहीये. मी तर पिशवी बदलली होती ना. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका या सगळ्यात तुझी काही चूक नाहीये. तेवढ्यात पाठीमागनं आजी आलेली असते. आता मात्र आजीकडे कुणाचंच लक्ष जात नाही. निरूपाचंही तोंड आता देविकाकडे असतं ना. तेव्हा निरूपा लगेच देविकाला म्हणू लागते, अगं हे सगळं ना त्या खडूस म्हातारीमुळे झालंय, तिने केलं हे सगळं. ती म्हातारी ना दिसती तशी नाहीये, लय डेंजर आहे. आणि तो सत्या त्या म्हातारीवरच गेलाय, म्हणून तर जास्त चराचर चराचर बोलत असतो. मला ना त्या म्हातारीचा आणि त्या सत्याचा लय राग येतो, पण काय करावं ना काय नाही असं झालंय. आता मात्र तेवढ्यात देविकाचं लक्ष आजीकडे जातं. आता देविका मोठाले डोळे करून निरूपाला खुणावून सांगण्याचा प्रयत्न करू लागते की पाठीमागनं आजी आल्यात म्हणून. आता निरूपाला तर काही त्या खानाखुणा समजतच नाही. तेव्हा निरूपा ओरडतच देविकाला म्हणू लागते, अगं मी तुझ्याशी बोलते, तू कसल्या खानाखुणा करते? अगं तुला सांगते, माझी सासू दिसते तशी नाही आहे, लय डेंजर आहे. आणि तिची जीभ तर अशी धारदार आहे ना, अशी चराचर चालत असते तिची जीभ, सारखी बडबड बडबड काही ना काही बोलतच असते ती खडूस म्हातारी. दिसते तशी नाही आहे, आहे म्हातारी पण लय डेंजर आहे ती. आणि जर तिचं एखाद्या वेळेस डोसकं फिरलं ना तर कधी कान येऊन पिळेल, कधी नाक पिळेल, काय पिळेल ना सांगताच येत नाही. त्याच वेळेस आजी पाठीमागनं लगेच निरूपाचा कान पकडते आणि जोरदार दिशी पिळू लागते. आता मात्र निरूपा जोरजोरात ओरडतच म्हणू लागते, सासूबाई काय करताय? अहो खूप कान दुखतोय हो, सोडा सासूबाई, असं नका करू. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, काय गं निरूपा, माझं काय फिरल्यानंतर मी काय पिळते ना आता तुला चांगलंच सांगते, असे म्हणून आजी आता जोरजोरात कान पिळू लागते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, सासूबाई आहात ना तुम्ही त्यांच्या, मग असा कान नका ना पिळू, आईंना दुखेल हो, सोडा ना त्यांचा कान. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, नाही निरूपा, माझ्या पाठीमागे माझ्या काड्या करते होय, सोडणार नाही आता तुला. त्यावर निरूपा म्हणू लागते, नाही सासूबाई, पुन्हा मी तुमच्या काड्या नाही करणार, मला दोनच कान येतो, खूप दुखतोय कान, सोडा ना, तुटून जाईल माझा कान, सोडा ना. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, हो ना, मग दोघींनी माझ्यासमोर कबूल करायचं, इथून पुढे माझ्या काड्या करायच्या नाही, अजिबात माझ्या माघारी माझ्याबद्दल काय बी बोलायचं नाही. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, नाही बोलणार नाही बोलणार. आता देविकाही घाबरलेली असते. आता तीही आजीला म्हणू लागते, आजी आम्ही काहीच बोलणार नाही, तुमच्याबद्दल एक शब्दही बोलणार नाही, सोडा ना आईंना, सोडा ना आता. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, हो ना, मग इथनं पुढं मीराला त्रास देणार नाही असं कबूल करा दोघींनी बी, म्हणा पटकन. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई, तुम्ही म्हणाल तसं करायला तयार आहे मी, तुम्ही म्हणताय ना तसंच होईल, पण प्लीज माझा कान सोडा ना, खूप दुखतोय, खूप दुखतोय कान, प्लीज सोडा ना. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, आज फक्त तुझा कान पिळाय, पुढच्या वेळेस जर काही कारस्थान केलं ना तर सत्या आणि सत्यागिरी वापरून दोघींना बी बांधून टाकेल आणि असा लाटण्याने चोप देईल. आता देविका आणि निरूपा घाबरतात. त्याच वेळेस आजी पटकन निरूपाचा कान सोडते आणि मला ते लक्षात ठेव या म्हातारीचे शब्द, इथून पुढे माझ्या वाटेला जायचं नाही आणि सत्या आणि मीराला अजिबात त्रास द्यायचा नाही, नाहीतर ही म्हातारी काय करेल हे निरूपा तुला चांगलंच माहिती आहे. असे म्हणतच आता लगेच आजी तिकडनं आतमध्ये निघून जाते. आता मात्र देविका खूपच घाबरते आणि मला लागते, आई कसल्या डेंजर आहेत ना तुमच्या सासूबाई, अरे बापरे, आत्ताच आपल्याला धमकी देऊन गेले, इथून पुढे आता आपल्याला काहीच करता येणार नाही आई. तेव्हा निरूपा म्हणू लागते, यांना काय करायचंय ना ते करू दे, कितीही काही केलं तरी ही निरूपा शांत बसणार नाही, काहीतरी करतच राहणार. आता मात्र देविका म्हणू लागते, आई पण आता काय करणार आहात तुम्ही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं काहीतरी करणार, खूप मोठं करणार, आता बघच देविका, असं आता निरूपाने ठरवलेलं असतं. तर इकडे सत्या आणि मीरा दोघेही रस्त्याने आता गाडीतनं चाललेले असतात. त्याच वेळेस जणू गाडी बंद पडल्याचं सत्या नाटक करू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय झालंय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं गाडी बंद पडली वाटतंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो काय झालं असेल बघा की मग. तेव्हा सत्या म्हणू लागतो, एक मिनिट धूमकेतू, मी गाडीशी बोलतो, तिला विचारतो नेमकं काय झालंय ते. आता सत्या लगेच गाडीशी बोलू लागतो, अगं ए बाई, सात आठ महिन्यांपासनं तू माझ्यापासनं दूर होती की नाही, मग आज माझ्याजवळ आली आणि लगेच नाटकं सुरू करे, अगं असं नको करू गं, का बंद पडली तू? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो काय चालू आहे तुमचं हे सगळं? त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू गप्प बैस, मी गाडीशी बोलतोय की नाही, थांब ती काहीतरी सांगायली, तुला ऐकू येतंय का धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, काय सांगायली गाडी तुमची? त्यावर सत्या म्हणू लागतो, थांब धूमकेतू मी ऐकतोय. आता एकटक कान देऊन सत्या आता गाडीचं बोलणं ऐकू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू पटकन गाडीतनं खाली उतर, चल बरं पटकन. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो पण काय झालंय गाडीला मला सांगा की. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू गाडीने मला उत्तर दिलंय, चल खाली उतर. आता दोघेही गाडीतनं खाली उतरतात. तेव्हा मीरा म्हणू लागतो, काय वेडेपणा चालू आहे तुमचा, वेड्यागत का वागताय, गाडीशी बोलताय काय, गाडी तुम्हाला सांगते काय, आता काय झालंय गाडीला तुम्हाला माहिती आहे का?
काय बोलली तुमची गाडी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू गाडी काय म्हणाली तुला माहिती? अगं गाडीचं म्हणणं आहे, एवढी सुंदर बायको शेजारी बसलेली असताना तू खुशाल तिला लाँग ड्राईव्हला घेऊन चाललाय, फक्त फिरूनच आणणार आहे का? तिला भाजलेलं कणीस वगैरे खाऊ घालणार आहे की नाही? त्याच वेळेस आता लगेच समोरच भाजलेल्या कणसाची गाडी लागलेली असते. आता मात्र मीरा लगेच लाजतच सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मग यायचं ना कणीस खायला भाजलेलं, गाडीचं ऐकणार आहे ना तू? तेव्हा मीरा लगेच सत्यासमोर असा हात करते. आता दोघेही हातात हात देतात आणि इकडे भाजलेलं कणीस खायला येतात. आता मात्र दोघेही मस्त कणसाचा आस्वाद घेत असतात, एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. त्याच वेळेस सत्याच्या दाढीला आता त्या कणसाचे दाणे लागतात. मीरा आता सत्याला खुणावून सांगू लागते, तुमच्या इकडे गालावरती दाढीला दाणे चिकटले. सत्याला काही समजतच नाही. मीरा आता आपल्या पदराने सत्याच्या दाढीवरचे ते दाणे पुसून काढते. आता दोघांचंही कणीस खाऊन झालेलं असतं. तेव्हा लगेच सत्याला आता मीरा म्हणू लागते, आता तरी तुमची गाडी चालू होईल ना? आता तिची इच्छा पूर्ण झाली ना? त्यावर सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू चल की पटकन. आता दोघेही इकडे गाडीत येऊन बसतात. आता लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आजपासून माझी गाडी आणि तुझा हा नवरा तुझ्या शब्दाबाहेर अजिबात नसणाऱ्या, तुझाच ऐकणार आम्ही दोघे. आता मीरा मात्र लाजू लागते. तर आता इकडे ढवळीकर मात्र खूपच भडकलेलं असतो. काय करावं या सत्याचं ना काय नाही असं झालेलं असतं. सारखे घरात गरके घालत असतो. तेवढ्यात शलाका येते आणि म्हणू लागते, विक्रांत अरे काय चालू आहे तुझं? तिकडेच तो सत्या जेलमधनं बाहेर आला, सगळं काही मिटलंय आता, पण असं सोडायचं नाही त्या सत्याला, काही करून त्या सत्याला ना धडा शिकवायचा म्हणजे शिकवायचा. अरे काहीतरी कर ना विक्रांत. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, नाही नाही नाही, आता साधा सुद्धा प्लॅन करून उपयोग नाही, जे काही करायचं असेल ना ते डोकं वापरून शांतपणे करावं लागेल, आता प्लॅन फसता कामा नये. तेवढ्यात लगेच आता निरूपाचा फोन येतो ढवळीकरला. आता आपला मोबाईल खिशातनं काढताच निरूपाचा आलेला फोन बघून ढवळीकरला मात्र खूपच राग येतो. तेव्हा तो शलाकाला म्हणू लागतो, ही एक कटकटी बाई आहे, कशाला फोन करत असते ना तेच कळत नाही, असे म्हणून आता ढवळीकर पटकन निरूपाचा फोन उचलतो आणि म्हणू लागतो, काय आहे, कशाला फोन केलाय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, व्याही बुवा अहो काय सांगू तुम्हाला. आता विक्रांतला मात्र व्याही बुवा म्हटलेलं अजिबात आवडत नाही, त्याला खूपच राग येतो. तेव्हा तो रागातच निरूपाला म्हणू लागतो, किती वेळा सांगितलंय तुमच्या डोसक्यात घुसत नाही का? एक तर मला विक्रांत म्हणा नाहीतर ढवळीकर म्हणा, पण मला व्याही बुवा अजिबात म्हणायचं नाही आहे. त्यावर निरूपा म्हणू लागते, अहो ते जास्त महत्त्वाचं नाही आहे, मी जे सांगणार आहे ना ते जास्त महत्त्वाचं आहे. त्या सत्याने त्याच्यासाठी गाडी विकत घेतली एक, आणि आता काय, आता त्याला कोणीच अडवू शकत नाही आहे आता, कारण त्याच्याकडे त्याच्या स्वतःची गाडी असणार आहे ना, तो कुठेही केव्हाही कधीही चालू शकतो, आता त्याला कसलंही बंधन नसणार आहे. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, व्हॉट, हे कसं शक्य आहे? त्या भिकाऱ्या सत्याकडे एवढे पैसे आले कुठनं गाडी घ्यायला? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, त्याची ती साथीदार, ती धूमकेतू, त्याची बायको, ती आहे ना डोकं चालवायला. त्या म्हातारीने त्या त्याच्या बायकोला धूमकेतूला दागिने दिले किती मोठे, हिने ते गहाण ठेवले आणि सत्यासाठी गाडी घेतली आणि आता गेले दोघे नवरा बायको मस्त गाडीत फिरायला. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, नाही नाही हे शक्यच नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, शक्य झालंय ते, त्या मीराने शक्य करून दाखवलंय. आता मी तरी काय करणार? माझ्या बाकीच्या ज्या दोन सुना आहेत ना, त्यातल्या एकीचे वडील तर इथे नाहीच आहे, मी अजून त्यांना भेटलेच नाही. ते भरपूर श्रीमंत आहे पण ते खूप लांब आहेत ना, अजून आमची गाठभेटच नाही. आणि तिसऱ्या सुनेचे सु रियाचे बाबा तुम्ही आहात ना, तुम्हीही भरपूर श्रीमंत आहात, पण तुम्ही तुमच्या लेकीला काही दिलं का? मग मी काय बोलणार आहे ते मीराला सांगा ना. त्यावर लगेच ढवळीकर म्हणू लागतो, मी उद्या सकाळी तुमच्या घरी येणार आहे आणि माझ्या मुलीसाठी मी असं काहीतरी आणणार आहे जे बघून तुमचे डोळे दिपतील, एवढं लक्षात ठेवा. असे म्हणून ढवळीकर फोन बंद करतो. निरूपा मात्र खूपच खुश होते आणि लागते, अरे बापरे, म्हणजे माझा प्लॅन सक्सेसफुल झाला. आता हा ढवळीकर असं काहीतरी घेऊन येणार जे खूपच भारी असेल, असे म्हणत आता निरूपा हसू लागते. तर आता इथे संध्याकाळ झालेली असते. आता रूममध्ये मीराने अंथरूण वगैरे टाकलेलं असतं, पण सत्याची मात्र सारखी उलगाल होत असते. काय करावं काय नाही असं झालेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो झोपायचं नाही आहे का आज, काय चालू आहे तुमचं? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू मला इथे झोपच येत नाही आहे गं, काय करावं असं झालंय. तेव्हा मीराच्या तोंडाचा पट्टा चालू होतो. मीरा बडबड करू लागते आणि मला लागते, हो आता कशी येणार तुम्हाला झोप, तुमच्याकडे तुमची डार्लिंग आली ना, मग आता तुम्हाला तीच जवळ हवी असेल, आता बायकोचं काही घेणं देणं नाही हो की नाही? मागच्या वेळेसही तुम्ही तेच केलं होतं, जेव्हा तुमची गाडी आली होती ना, जाय गाडीकडे एक होलीकडे, जाय गाडीकडे एक होलीकडे, आणि शेवटी गाडीतच झोपला. आताही तुम्हाला तेच करायचं असेल ना, म्हणून एवढं समजा चालू आहे ना नाटकं. तेव्हा सत्या लगेच धूमकेतूच्या तोंडावरती हात ठेवतो आणि लागतो, धूमकेतू अगं किती बडबड करताय तुम्ही बायका, अगं जरा लिमिट आहे की नाही? एकदा का हा तोंडाचा पट्टा सुरू झाला की तो बंद व्हायचं नावच घेत नाही आहे की नाही? तेव्हा मीरा लगेच आता सत्याचा हात बाजूला करतच म्हणू लागते, आलेच पुन्हा बायकांजवळ आले. काय बायकांनी कटकट केली, तुम्ही त्यांना एवढा त्रास देत राहता त्याचं काहीच नाही. बायका तुमच्यासाठी एवढं समज करत्या पण त्याचं तुम्हाला काहीच पडलेलं नसतं, तुम्हाला फक्त तुमचं म्हणणं खरं करायचं असतं ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं मला तसं नव्हतं म्हणायचं. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हाला कसं म्हणायचं ना हे मला चांगलंच कळलंय, तुमची डार्लिंग तुम्हाला तुमच्याजवळ हवी ना, म्हणून हे सगळं बोलायलेत ना. त्याच वेळेस सत्या पुन्हा धूमकेतूच्या तोंडावरती हात ठेवत आता लगेच श्श अजिबात बोलायचं नाही असे आता तोंडावरती बोट ठेवून तिला म्हणू लागतो. मीरा आता सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू मला माझी डार्लिंग गाडी आणि माझी बायको दोन्ही माझ्या जवळ हव्यात ग, काय करू मी, दोघींशिवाय हा सत्या नाही राहू शकत. त्याच वेळेस आता मीरा पटकन सत्याचा हात बाजूला करते आणि म्हणू लागते, चला तुम्ही माझ्याबरोबर चला असे म्हणून सत्याचा हात धरतच आता मीरा ओढतच एक कंबल हातात घेऊन इकडे गाडीजवळ आलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं इकडे कशाला आणलंय आता? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हाला तुमची बायको आणि गाडी दोघी जवळ हव्यात की नाही, मग आज आपण गाडीतच झोपायचं. आता सत्याला मात्र खूप आनंद होतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आज आपण तुमच्या या डार्लिंग गाडीत झोपायचं, चला पटकन. आता लगेच सत्या पटकन दरवाजा उघडतो, धूमकेतू गाडीत बसते, सत्याही गाडीत बसलेला असतो. दोघेही आता शीट असं पाठीमागे कट करतात म्हणजे जेणेकरून त्यांना असं झोपता येईल. आता दोघेही टेकून त्या शीटावरती झोपलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं समोर बघ, चंद्र तारे किती छान दिसतायत ना, एकदम भारी मोकळं आकाश किती भारी वाटतंय. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो एक नंबर भारी दिसतंय हा. त्यावर सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू हे समजा कुणामुळे तुला माहिती आहे? तर माझ्या या धूमकेतूमुळे हे सगळं शक्य झालंय बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही पण ना. त्याच वेळेस सत्या लगेच धूमकेतूचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तुझी साथ जर अशी मला कायम असेल ना तर मी कुठल्याही संकटाशी मात करू शकतो ग, इथून पुढे आपला संसार असाच सुखाचा होत राहो. तेव्हा मीरा म्हणू लागते, होणार, आपला संसार असाच सुखाचा होणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आणि अजून एक सांगू धूमकेतू, एकदा का आपला संसार सुखाचा झाला की मग दोनाचे तीन होतील, तीनाचे चारही होऊ शकतात ना. आता मीरा मात्र लाजू लागते आणि सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अजून एक सांगू, तू ना म्हातारी होशील ना जेव्हा, म्हणजे अगदीच म्हातारी, तेव्हाही खूपच भारी दिसशील, एक नंबर अशीच. त्यावर मीरा म्हणू लागते, आणि तुम्ही पण एक नंबर भारी दिसाला, सेम टू सेम असेच. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगदी गुंडासारखा ना. आता मीरा पटकन सत्याच्या हातावरती चापट देते आणि म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही, गुंड वगैरे नाही आता तुम्ही, असं काही बोलायचं नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आज मला एक नंबर असं भारी वाटतंय ग, खूप आनंद झाल्यासारखं वाटतंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, खुश आहात ना तुम्ही, मग मला दुसरं काहीच नकोय, मला फक्त तुमचा आनंद हवाय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू या गाडीत हा सत्या आयुष्य काढू शकतोय ग. त्यावर मीरा म्हणू लागते, आणि ही मीरा तुमच्याबरोबर कुठेही आयुष्य काढायला तयार आहे. आता मात्र दोघेही एकमेकांच्या हातात हात देतात आणि तिथेच आता गाडीत झोपलेले असतात. आता दोघांनीही अंगावरती कंबल घेतलेली असते. त्याच वेळेस इकडे आता आजी मीरा आणि सत्याच्या रूममध्ये येते, पण दोघांचाही रूममध्ये काही पत्ताच नसतो. कुठे गेले दोघे असे म्हणत आजी त्यांना शोधत इकडे बाहेर आलेली असते. आता आजी गाडीजवळ येताच बघते तर दोघेही अंगावरती घेऊन आता गाडीतच झोपलेले असतात आणि दोघांनीही एकमेकांचा हात असा घट्ट पकडून ठेवलेला असतो.
आता मात्र दोघांना असं झोपलेलं, एकमेकांच्या हातात हात दिलेलं बघून आजीला खूपच आनंद होतो. त्याच वेळेस आता लगेच आजी दोघांवर नाही अशी दृष्ट काढते आणि म्हणू लागते, माझे सत्या आणि मीरा दोघेही खरंच खूप भारी, त्यांच्या या प्रेमाला कुणाचीही नजर नको लागायला. ते दोघे जर एकत्र असतील ना तर कुठल्याही संकटाशी मात करू शकतात, त्यामुळे त्यांच्या या प्रेमाला कुणाचीच नजर नको लागू देऊ देवा, असे आता आजी देवाकडे प्रार्थना करू लागते आणि पटकन आपल्या डोळ्याचं काजळ काढून आता सत्याच्या गाडीला लावते. आता मात्र आजी हसतच तिकडनं घरी निघालेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सकाळी सकाळी आता रिया देविका आता दोघेही टेबलवरती बसलेले असतात. मीराही तिथेच काम करत असते. त्याच वेळेस निरूपा येते आणि मला लागते, मीरा जा पटकन माझ्यासाठी चहा करून आण. तेव्हा मीरा मला लागते, सासूबाई चहा केलेलाच आहे, मी लगेच घेऊन येते. त्याच वेळेस निरूपा मला लागते, नाही नको, त्याला बराच वेळ झाला असेल, मला नवीन चहा बनवून आण. तेवढ्यात रिया लगेच मीराला थांबवते आणि लागते, मीरा अगं तू इथे बस ना, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. त्यावर निरूपा म्हणू लागते, रिया मी तिला चहा बनवायला सांगितलंय, तिला जाऊ दे. तेव्हा रिया म्हणू लागते, मॉम तुम्ही तुमच्या हाताने बनवा ना एका दिवस, मी बोलते ना तिच्याशी, जा पटकन किचनमध्ये. आता मात्र निरूपा इकडे किचनमध्ये येते, तिला खूपच राग येतो. तीन तीन सुना असतानाही मला आज स्वतःच्या हाताने चहा बनवायला लागतोय. नाही नाही नाही, या रियाला माझ्या मुठीत घ्यावं लागतंय, मला काहीतरी करावंच लागेल, नाहीतर ही मीराही माझ्या हातनं जाईन आणि ही रियाही उगाच डोक्यावरती बसेल, मला काहीतरी करावंच लागेल, असा विचार आता निरूपा करू लागते. आता निरूपा मात्र खूपच भडकलेली असते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.